Hello, welcome to my channel Pradnya's मेजवानीमध्ये मी प्रज्ञा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे गणपती बाप्पा स्पेशल रेसिपी मोदक. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. मी इथे एक बीट घ्यायचं आहे आपल्याला, त्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. जास्त मऊ आणि जास्त कडकही नाही करायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं त्याला चांगलं उकळी काढल्याच्या नंतर ना थंड करण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्याच्या नंतर ना त्याची साली काढून आपल्याला मधून त्याला चिरून घ्यायचं आहे. जेवढा पार्ट तुम्हाला लागत असेल तेवढा तुम्ही बीट यूज करा. मी इथे अर्धा आणि थोडासा वर असा यूज करणार आहे. बीट कापल्याच्या नंतर ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची बारीक पेस्ट करून घेऊया. पेस्ट केल्याच्या नंतर ना आपण अशा चाळणीमध्ये त्याला गाळून घेऊया. चांगली पेस्ट आपली त्याच्यात उतरली पाहिजे. त्याच्यानंतर ना आपण पेस्ट तयार झाल्याच्या नंतर ना गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला मोदक तुम्हाला सारण असेल त्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये दुसरं काही चिन्ह जिन्नस टाकायचे नाही आहेत. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि ते बीटाचं पाणी केलं होतं त्या पाण्याने आपल्याला हे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण जेवढंच मळायचं आहे, जसं आपण कणिक चपाती जसं मळायचं आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं त्याला साईडला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून.
पीठसाठी
त्याचबरोबर आपण सारण तयार करूया. सारणामध्ये मी एकीकडे पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्याच्या नंतर एक चम्मच साजूक तूप टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम, मनुके आणि काजू घेतलेला आहे. ते बारीक चिरून त्याला जेवढे तुम्हाला ज्या आकाराचे चिरायचे त्या आकाराने चिरून आपण त्याला एक थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहोत. हे सगळं भाजल्याच्या नंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चम्मच साजूक तूप घ्यायचं आहे. तूप टाकल्याच्या नंतर तूप चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना मी इथे दोन कप खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेऊन सुद्धा आपल्याला खोबरं चांगलं खरपूस होऊस्तोवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्याच्या नंतर ना गूळ टाकायचा आहे. दोन कपाला मी एक वाटी गूळ घेणार आहे. गूळ घातल्याच्या नंतर गूळ असं किसून घेऊया. गूळ खिसून घातल्याच्या नंतर ना पटकन मेल्ट होतो, जास्त वेळ लागत नाही. खोबऱ्यामध्ये गूळ सगळा मिक्स झाल्याच्या नंतर जे ड्रायफ्रूट आपण भाजले होते ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाणी सुकूस तर आपल्याला चांगला मध्यम गॅसवरती चांगलं सारण भाजून घ्यायचं आहे. सारण तयार झाल्याच्या नंतर थंड करण्यासाठी ठेवून देऊया. पिठाचा गोळा तयार केला होता ते पीठ घेऊया आणि पेढ्या आकारा एवढा आपल्याला गोळा तयार घ्यायचा आहे. गोळा तयार केल्याच्या नंतर तुम्ही हे रेडीमेड साशामध्येही करू शकता किंवा हाताने पारी करून मोदक आपण भरून घेऊया. मोदक तयार झाल्याच्या नंतर ना मी इथे एक पातेल्यामध्ये पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी तापलेलं आहे. चाळणीला सेम प्रोसेस करायची आपल्याला. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीला तेल घातल्यानंतर सगळं मोदक आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
मोदक
तयार झाल्याच्या नंतर चाळणीवर ठेवून द्यायचं आहे. चाळणीवर ठेवल्याच्या नंतर एक पंचवीस ते तीस मिनिटं आपल्याला चांगली उकड काढून घ्यायची आहे. ताट ठेवून चांगले आपल्याला त्याला वाफवून घ्यायचे आहे. एक पंचवीस ते तीस मिनिटानंतर न गॅस बंद केल्याच्या नंतर न आपण ताट उघडून बघूया आपले मोदक शिजलेत का नाही. हे बघा किती छानसे शिजलेले आहेत, गरम गरम वाफ सुद्धा निघत
तयार झालेले आहे. मी इथे सर्व करते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. Thank you so much.